Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, सिंहगड स्पेशल झणझणीत पिठलं कर ना.
कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, लसूण मिरचीचा ठेचा तयार करायचा आणि तेल गरम करून मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्त्याची खमंग फोडणी करून कांदा परतून घ्यायचा. यामध्ये तयार ठेचा हळद घालून परतून घ्यायचं. पाण्याचं आधण टाकून त्याला उकळी काढायची. बेसन घालून रटरट रटरट शिजवायचं. कोथिंबीर घालून वाफवून घ्यायचं. आ हा हा, आपलं झणझणीत असं पिठलं तयार आहे. हे घ्या तुमचं फेवरेट पिठलं तयार.
अरे वा, झकास! पण अगं, तुझी कढई तर पूर्ण मेसी दिसते.
मला माहिती आहे की, पण माझा फेवरेट विम बार रेस्क्यू करण्यासाठी आहे की. हा विम बार टफ स्टेन्स घालवतो आणि त्याचसोबत लिंबाचा सुगंध देखील देतो आणि कॉस्ट फ्रेंडली देखील आहे. जसं की तुम्ही बघू शकाल, माझी कढई सुपर शायनी आणि क्लीन झाली आहे. तुम्ही देखील तुमची भांडी क्विकली क्लीन करू शकता, तेही फक्त 35 रुपयात. यावर धमाकेदार ऑफर आहे, 4वर 2 विम बार फ्री आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि आजच खरेदी करा जवळच्या स्टोअरमधून.